करण्यासाठी आलेला आहात, काय सांगणार?
आमचं सर्वोच्च स्थान मासाहेब राष्ट्रमाता जिजाऊ आहे. त्यांच्या चरणी नतमस्तक झाल्याच्या नंतर वर्षभर आम्हाला सुखी समाधानाचे दिवस जात आहे, म्हणून इथं नतमस्तक होण्यासाठी दरवर्षीच येतोय. याही वर्षी आलो. या जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या आणि देशभरातल्या सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून जयंतीच्या शुभेच्छा देतो.
सरकारच्या सध्याच्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का? काय चाललंय सरकारचं, काय चाललंय सध्या?
कोणची भूमिका? काहीच मिळणार ना, कोण कोणाचा उमेदवार आहे, कोण कोणाचा प्रचार करतो. आजच्या पवित्र दिवशी कशाला त्या घाणीचं नाव घ्यायचं?
बरं, कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
शांतता.
बरं, इथल्या विकास आराखड्याबद्दल काही काय मत व्यक्त करणार?
ते तर होणं गरजेचंच आहे ना. गेल्या वेळेसच आपण सांगितलं होतं की तुम्ही करा, परंतु काय असतं, एखाद्याला जर जातीवादाची सवय लागली तर ते राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या इतक्या पवित्र स्थानी सुद्धा विकास करत नाहीत. त्यांना दुसरीकडे पैसा द्यायला आहे, व्यापाऱ्याला देण्यासाठी खूप भ्रष्टाचार केलेले लोक आहेत, त्यांना सोडायला चालतं, पण मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र भूमीला त्यांना विकसित करणं चालत नाहीये. सरकारने आणखीन तरी शहाणपणाची भूमिका घेऊन त्यांनी राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंच्या या पवित्र ठिकाणाचं विकास करणं गरजेचं आहे आणि त्यांनी करावा ही आमची त्यांना विनंती आहे.
तुम्ही दिल्ली तुम्ही दिल्लीला जाणार आहे, दिल्लीला तुम्ही आंदोलन करणार आहे, काय तयारी सुरू आहे?
नाही, आणखीन नाही, कारण ते आपल्याकडचं वातावरण आणि तिकडचं वातावरण थोडं वेगळं आहे. त्याच्यामुळे अशी मिस्टेक व्हायला लागली की इकडं थंडी असली तर तिकडं ऊन असतंय, तिकडं ऊन असलं तर आपल्याकडे पाऊस असतोय. त्यामुळे आणखीन तारीख ठरवली नाही, पण दिल्लीला जाणार. देशातला सगळा मराठा एकत्र आहे.
राज्यात सध्या राज्यात सध्या एकत्रीकरणाचा वारा सुरू आहे, ठाकरे बंधू एकत्र झाले.
झाले भाऊ, झाले, काहीच मेळ नाही लागत. कोण कोणाच्या पॅन्डल मध्ये उभा आहे ती, कोण कोणाचा विरोधक आहे काय. फक्त यांनी शेतकरी मारला, यांना फक्त यांना निवडून यायचंय, मोठं व्हायचंय. त्यामुळं लोकांनी शहाणं होणं गरजेचं आहे. आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही. म्हणून मी हमेशा मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांना पण सांगतो, आपली शक्ती आपल्यात वापरू नका. कोणी आपल्यावर काय बोलत असलं तर त्याला बिनधास्त बोलून द्या, परंतु आपण उत्तरं देऊ नका. त्याचं कारण असं की आपली शक्ती आपल्याला वायाला घालायची नाही. आणि मराठ्यांनी याचबरोबर एकही लक्षात ठेवलं पाहिजे, आरक्षणाला आपल्या समाजाला विरोध कोणी केला त्याला आपलं मत मत जे असतं किंवा सहकार्य जे असतं ते करायचं नाही. चळवळीत कोण काम करतं याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. नसतं लोक हसतात नंतर. आपल्या माणसाला केलं पाहिजे. समाजाला विरोध करणाऱ्या, समाजाच्या लेकराच्या आरक्षण विरोधात करणाऱ्याला कधीही आपण सहकार्य केलं नाही पाहिजे, त्याची जागा त्याला दाखवली पाहिजे. या मताचा मी आहे आणि ते समाज करल सुद्धा.
महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये मराठीच महापौर होणार, पण मात्र मात्र मराठांच्या ज्या अं, खरंच मराठ्यालाच डावललं जातो, मग मराठी महापौर कशासाठी?
नाही नाही, आता ती काय आहे, ती जत्रा आहे आणि त्या जत्रात त्यांना काय सुचत नाही. त्यामुळे काय कोणी झालं आणि काय झालं तर आमच्या आमच्यात काय परिवर्तन होणार आहे का? एखादा अधिकारी त्यांच्या लेकरा बाळांना केंद्रीय कॉलेज मिळणार आहे का? गोरगरीब मराठी आहेत त्यांना शिक्षणात नोकरीत आरक्षण मिळणार आहे का? याचं उत्तर नाहीये. आमच्या गोरगरिबांना न्याय दिला जाणार, कर्जमाफी केली जाणार आहे का? याचं उत्तर नाहीये. त्यामुळे आपणच शहाणपणाच्या भूमिकेत यायचं. वेळ आली की मतदानातून दाखवून द्यायचं, यांना पाडत जायचं.
मग मराठ्याच्या मराठ्याच्या जीवावर राजकारण करतात काय?
नाही, आता कुठं आम्ही आलो ना धोरणात, आता आम्ही कसं पाडितो रपा रप.
बरं, एमपीएससीच्या विद्यार्थ्यांचं एक त्या संदर्भामध्ये काय?
हा, हा, ते सरकार आता मला वाटतं एकोणीस तारखेला त्याच्यावर अ, अठरा एकोणीसला बैठक घेऊ म्हणलेले आहे. त्याच्यावरती अ, सविस्तर सगळा अ, निर्णय होईल. पण शब्द दिलेला त्यांनी की यांना वाऱ्यावर सोडणार नाहीत आणि सोडणार सुद्धा नाहीत. जर सोडलं ना मग मी घोडे लावित असतो. हा, सोडल्यावर
ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, काय कसं पाहता?
ती प्रश्न मलाच विचारतेच कोणी आलं की <laughs> राजकारण आहे, जाऊ दे, राजकारणाचा विषय जाऊ दे.